चालतं, उतरा मग तुम्ही.
हो.
कोण येणार नाही तुम्हाला?
अहो आमची मावशी येणार आहे घ्यायला.
बरं बरं ठीक, येऊ का?
Thank you बरं का दादा.
हो हो चालेल, Bye bye.
बाय.
कुत्री मांजर सुद्धा बघा ना आपल्या तोंडाकडे.
अरे बघा ना काय कोणी थोकाना सकट अशी जिंदगी झाली आपली येड्या.
नाही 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 नाही, हे असं चालू राहिलं का मग आपल्याला एकच इलाज आहे शेवटचा, भगवी लुंगी, पावशर गांजा, अलख निरंजन. च्या माईला.
तुला तेच करावं लागणार आहे.
हा हा हा
पण तुला एक सांगू का येड्या, आजकाल ना लय वाईट परिस्थिती रे. आपण पोरीकडे बघितलं ना पोरी आपल्याकडे बघत नाही, टपदिशी पळून जातात. आता ना माझी एकच विनंती बाबा, एखादं मॉडेल गावात यावा.
हा हा
एक आलं तरी कसं एकाच ऍडजस्ट होईल ना आपलं.
हा
ठीक आहे, ज्याला पटन त्याला बस.
हा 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 येऊ तर दे.
पण पण ट्राय दोघांनी करायचा, 50-50.
हा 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 नाही नाही नाही, जब तक तोडेंगे नहीं तब तक छोडेंगे नहीं.
हा तब तक छोडेंगे नाही.
येऊ दे.
अरे कोणतरी आली बर का.
कुठे?
आबा बाबा बाबा बाबा, अप्सरा आहे का सुंदर आहे. आईला द्यावा, माझ्या डोळ्यात काही आम्हाला स्वर्ग दिसायला लागला येडे इथं. अरे ती बघ ना, ती काय साडी, काय smile, काय तिचे डोळे, आग ग ग, माझ्या काळजात नुसते काटेच पडायला लागलेत येड्या.
I I I, अरे माझ्या काळजात तर पिपाण्या नुसत्या पुंग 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 वाजायला लागल्यात.
कधीपासून पिपाने वाजायला लागले
आली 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 खुरडत टाचा रगडीत उड्या हानीत येड्यावानी.
ते बघ येड्या. माझी राणी काय पीस आहे यार.
दादा खाण्यासाठी काय चांगलं?
आईला तुझी वहिनी म्हणून शोभन बर का,
हा का?
येड्या आपलं 50-50 ठरलं होतं ना.
ते बिस्किटचं पॅकेट द्या ना.
ज्याला पटन त्याला.
हॅलो
किती पैसे झाले? फोन पे मारते मी.
कुरकुरे. अरे परी आहे परी येड्या.
अयो उडती का काय?
अरे प्रत्येक परी ही उडायसारखी नसती, प्रेमात पाडण्यासारखी असती बावळटा.
काय पाहिजे बघ परीला.
अरे परीला काय माहित आता, मला तर वाटतंय चॉकलेट घ्यायला तर नसन आली नाही येडे.
अरे हातात कॅडबरी असताना बाहेर बॉब्या खायला जाईन का ती?
हा बरोबर आहे. हॅलो हाय.
बघती बघ बघती बघ बघती बर का.
अरे आपल्यासारख्यांना बघितलं, आपल्या आली जाऊ दे, आपल्यासारख्यांना बघितल्यावर लाईन देणारच ना येड्या.
आली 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 बघ.
हाय, I am, काय नाव माझं रे?
तुझं ना आईला मी माझं विसरलो.
आरशात थोबाड बघ तुझा एकदा, म्हणे हाय.
अगं मी जर आरशात बघितलं ना, मी ना सलमान खान सारखा दिसतो.
करे ओय, तुम्हाला बाया बघितल्यावर एवढेच काम आहे का रे?
नालायक माणूस हो, याच्या नादी नका लागू तुम्ही.
तू पण तसाच आहे. गावातले पक्के दोघं जण सोडलेले कुत्रे दिसतात तुम्ही. बाया बघून चव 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 लावली केव्हाची. काही लाज नाही वाटत का तुम्हाला दोघांना पण?
त्यात काय लाजायचंय, आमचंच गाव आहे.
गाव तुमचं आहे, नावावर करून घेतलंय का हे ठरवून घेतलंय का प्रत्येक येणाऱ्या बाईला तुम्ही छेडणार म्हणून?
हा
तसं नाही, हे गाव आमचं, इथं नाव आमचं आणि इथं शब्द पण आमचा, समजलं?
तुमचं नाव काय सांगा बरं पूर्ण.
माझं नाव साधा आणि याचं नाव दादा. लावा ताकद, आम्ही ताकद लावली.
थोबाडा बघा जरा आरशात, लावा ताकद म्हणे.
हा लावा ताकद आणि मोरा बारगाड्या, मग कळन तुम्हाला.
हा, आमच्या मिस
तुम्हाला एकदा भिडावंच लागतंय दोघांना मग.
अरे हो, तुम्ही तालमीत होता
हे हे
हा तालमीत होता का?
काय?
दाखवू का जरा मी कशामध्ये होते? हा परत कोणत्या बाईचं नाव घ्या मग सांगते.
अहो तसं नाही, एखादी माणूस एवढ्या प्रेमाने बोलत असेल तर दोन शब्द तुम्हाला प्रेमाने बोलायला काय तकलीफ आहे हो?
हा चॉकलेट कॅडबरी हे बाईला बघून बोलणं प्रेमाने बोलणं आलं. खरं तुमच्या बायकांना तुमच्या बहिणींना असं कोणी बोललं तर मला नाही वाटत तुम्हाला बायका असतील म्हणून.
अजून आम्ही कुवारी आहेत.
अगदी बरोबर ओळखलं बरं का तुम्ही. तीच आमची समस्या आहे, म्हणूनच आम्ही लग्न करायचं ठरवले.
काय दोघांनी?
हा तसं आहे आमचं काही. आम्हाला 100 पोरींनी सिलेक्ट केलं होतं, पण आम्ही असं वाटलं एखादं पाखरू येईन. 100 रिजेक्ट केलं दोघांनी. आमचं नाव आहे गावात एकुलते एक दोन लवर.
त्याच्यामुळे तुम्ही बरं झालं बोलले का तुम्ही दोघं एकमेकांसोबत लग्नच करून घ्या. असे पण तुमचे तोंड बघून असं वाटतं ना तुमच्या आई बापाने जन्माला घातल्यानंतर आहे ना गावाला मुरळी म्हणून सोडलेलं दिसतं तुम्हाला. काहीच विषय नाही त्याच्यामध्ये.
आम्ही मुरळी नाहीये, आम्ही सुरळी.
मग कोण आहे दिसतंय ते?
पेटली का आग लागती खाचकनी, माहितीये का तुम्हाला?
हा मी बी.
झालं तुझं बोलून, मी बोलतो इकडं जरा तू. त्यांचा गैरसमज झालेला दिसतो. त्याचं काय माहितीये का, आम्ही या गावातले सुशिक्षित तरुण रक्ताचे.
किती दिवस झाले आंघोळ नाही केली?
आईला बरोबर ओळखलं हिने.
पारुश आहे.
ओ आंघोळ करत नाही म्हणजे ज्याच्या अंगाचा वास येतो त्याला आंघोळीची गरज आहे. आम्ही म्हणजे चंदन.
हा,
तरी म्हटलं एवढी मळमळ का बरं होती बोलता पुढं.
हा
आम्ही मुलतानी माती लावतो.
मुलतानी माती,
अरे दलिंदर, मुलतानी माती.
मुलतानी माती.
बायांसमोर बोलायची अक्कल नाही तुम्हाला आणि म्हणे मुलतानी माती लावतो.
अहो त्याला काय,
ती आली माझी मावशी. ए मावशी चल ना पटकन.
मावशी आली जे.
काय मावशी, कोणत्याही बायाला मावशी कुठं असतं का?
थोबाड करून बघ तिकडे कोण आहे.
मग काय, आयो
काय भानगडे, काय चाललंय?
हे गावाला सोडलेले मुरळी कोण आहे तुझ्या गावातले?
राम राम मावशी.
हा काय तरा झाली बाया, काय ग चाललंय
नमस्कार.
अहो केव्हाच माझं नाव घेतलं, मी गावात उतरली तुझी वाट बघत होती केव्हाची, तू आलीच नाही.
नेमकं? मग तो लवकर हाका मारायची ना, म्या त्यांना खाडा खांदला असता ना म्या.
यांना आहे ना आता खड्डेच खांदायचे. बघ तू आता.
त्याला काय वार फिरायला का बुद्धीत लागले अगं, काय भानगडी
म्हातारे काय बांधकाम करायचे काय पहिले?
गवंडी गवंडी म्हातारी.
हे घे मावशी.
अयो,
अय अय केव्हाच काय
अयो
काय भानगडी नेमकं?
लावलं होतं रे? हा केव्हाच काय काय लावलं, काय लावलं होतं केव्हाच?
मारा मारा ताई, मारा त्याला, नालायक मारा. I I I I अयो
केव्हाच काय लावलं होतं रे? हा हा ना काय
अहो तुम्ही एवढ्या सुंदर दिसतात.
I I I I I I I I, अगं एकाच जागेवर किती मारती.
तुमच्या तर हो
आवाज बंद करायचा,
अयो
अयो
आवाज बंद करायचा, लगेच निघायचं, लगेच
लाज वाटत.
जातो
पटकन
चालतं व्हायचं, अजिबात थांबायचं नाही.
जातो
हा
आता निघता का इथून?
जातो मावशी जातो.
आता
अयो अयो,
कशाला काय हे बाय दाडाच्या नादी लागली, ही कसलीच असती हा, कळत नाही बाई.
अहो तेच माझ्या नादी लागले मावशी. चल तू
खट्टा खातो त्यांना पुरायचा आधी, अजिबात आवाज नव्हता करायचा त्यांच्या संग.
बधीर कुणीकडचे.
अयो, अरे.
कुणी बघितलं नाही ना?
कोणी बघितलंय त्या म्हातारी शिवाय?
आता बाई माणसं हात उचलता येत नाही म्हणून.
हा, आम्ही रिस्पेक्ट देतो रे. नाही तर आतापर्यंत उचलून नेले असते आपण येडे.
हा. म्हातारीला.
अरे त्या येडा आहे का? आजकाल म्हातारीला उचलायची परंपरा राहिली बाई येड्या.
बरं, मी काय म्हणतो, आता जे झाले ना ते कोणाला सांगू नको, कळलं ना?
म्हण की. हा.
हं?
नाही सांगणार. अरे दोघांची इज्जत जपणं लय महत्वाचं आहे येड्या.
लग्न व्हायच्यात अजून, आपली पोरगी द्यायचं नाही.
अरे येड्या, परी आहे परी.
अयो, उडती का काय?
परी उडत नसती रे, प्रेमात पाडायची असती येड्या.
काय पाहिजे काय? बघ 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 बघ.
चॉकलेट गोळ्या, दुसरं काय?
अरे, हातात कॅडबरी असताना बाहेर बॉब्या खायला जाईन का ती?
हा, तेच म्हटलं, लहान वयात बॉबी कोण खाणार आहे?
<laughs> आपल्यासारख्या कॅडबरी आहे तिथं.
हम्म.